ए हाय सगळ्यांना, बकी इकडं आहे वय, काय करते तिकडं? तर कालचा विषय मित्रांनो, तर आज बकुळाने साडी घातली.
झाडू.
कशी दिसते साडी बघा एकदम सर पाठीमागं.
<laughs>
हा एकदम सुंदर मस्त. तिला म्हणलं तुझ्याकडे साड्या आहेत छान छान.
कामवाली बाय.
हा कामवाली बाई, तिच्याकडे साड्या वगैरे आहेत, घालत जा वगैरे. पण कालचा विषय लय महत्त्वाचा होता मित्रांनो. मी थोडी आमची प्रेम कहाणी सांगितली. तर आमची प्रेम कहाणी लय वेगळी मित्रांनो. विषय काय माहिती की बस माझा हात दुखून येईल.
अहो मला काम आहे की हो.
अगं बस ग 5 मिनिटं माझ्यासाठी वेळ, बस इथं मध्ये बस खाली.
हा सरा की.
हा
<laughs> हा.
तर विषय काय आहे माहिती आहे का, <clears throat> प्रेम कहाणीचा असा विषय आहे की आधी <clears throat> तुम्हाला काय वाटतं हिचं लग्न माझ्याबरोबर होणार होतं का?
हम्म. नव्हतं हा.
हां, म्हणजे आमचं प्रेम व्हायच्या आधी असं नाही की बाबा मग डायरेक्ट सगळ्यांचा सपोर्ट होता ना आम्हा दोघांचं लग्न झालं, असा विषय नाही.
<laughs>
हिचं लग्न दुसरीकडे जमलेलं.
बरं बास की.
हा लास्ती ठीक आहे सांगायचं त्यात काय असतं, ती पण तुझं दाजी होतं.
हम्म.
हा हां आणि विषय काय आहे, माझं पण हिच्याबरोबर लग्न नव्हतं होणार.
गप्प बसा.
मला दुसरी मुलगी बघितलेली पार मी, म्हणजे थोडक्यात बघाबघी झालती, सगळं झालं आमचा.
बरं झालं असतं, सुटले असते मी.
हा बरं झालं असतं, मला पण चांगली आली असती.
<laughs> हा मग द्या सोडून आता.
हा दे मला सोडून आता. तर असू द्या, चेष्टावरी चाललंय, पण खरं खरं सांगतोय, हिचं लग्न दुसरीकडे जमलेलं, मला दुसरीकडे मुलगी बघितलेली आहे. असं नाही की हिच्याबरोबरच लग्न करायचं होतं आणि लय प्रेम होतं आमचं, लय होतं चाललेलं आणि मला हिच्याशी लग्न करायचं होतं.
हम्म.
हां असं काही नव्हतं, एवढं विषय काय नव्हता. पण काय झालं काय ते आम्हालाच कळलं ना, आम्हा दोघांचं पुन्हा कसं जुळलं, म्हणजे कसं प्रेम झालं, काय झालं, आहे का नाही.
हम्म.
हां मग ती लव्ह स्टोरी लय, आणि मी तिचं सगळं पार्ट ना पार्ट सांगेन तुम्हाला. असं सकाळ सकाळी रोज एक पार्ट, आमचं कसं जुळलं, काय झालं. आणि लय जण म्हणली पोरं पोरं पोरांना सगळं माहिती आहे, कारण की हां रेश्मा वहिनी सगळं सांगते, काय गुन्हा द्यायला आम्हाला माहिती आहे लग्नाच्या आधी. म्हणजे <laughs>
वेब सिरीज मध्ये बघतात की आता ते शूटिंग करायच्या वेळेस तीच असतात पोरं.
पोरंच असतात शूटिंग करायला, कॅमेरा धरायला, कपडे हे ते.
<laughs>
त्याच्यामुळं म्हणजे सांगायचा मुद्दा असा होता की <clears throat> लग्नाच्या आधी लय दिवसापासून नव्हतं आमचं, लय झालं 4-5 महिने असतं ना, 5च महिनं, म्हणजे 5 महिन्यापूर्वीच हिने मला प्रपोज मारलं ना.
हम्म.
हां म्हणजे ती म्हणले दाजी तुम्ही लय मला आवडता, कशाला कुठे लग्न करता, जाऊन द्या मरू द्या, माझ्याशीच लग्न करा.
<laughs> ओय काय पण नाही बोलायचं. खोट खोट खोट.
हां मला ब्लॅकमेल केलं. आणि आमच्या लग्नाला सगळ्यांचा विरोध होता, म्हणजे कोणच म्हणत नव्हतं की आम्हा दोघांचं लग्न व्हावं अख्ख्या फॅमिलीत. ना हिचं मम्मी, ना हिचा पप्पा, ना हिचा भाव, ना माझा भाव, ना माझी वहिनी, ना माझा फादर, ना माझी मदर.
बरं हा सगळी फॅमिली हा.
हा अख्खी फॅमिली माझ्या विरोधात होती.
काय झालं मित्रांनो हिचं वाईट? हिच्यासाठी मी घर बांधलंच की कष्ट करून, हिला सुखात ठेवलीच की. हा काय हिचं वाईट केलं गड्या मी? माझ्या लग्नाला सगळ्यांचा विरोध होता. अक्षरशः मित्रांनो माझ्या डोळ्यातनं पाणी येतं आठवलं की मला सगळ्यांनी विरोध केला, नसानेवानी केलं, कोण्या दिवाळीचा कानावला सुद्धा खाया दिला नाही, तर कोण्या काय बोललं, <coughs> सगळ्या गोष्टी.
गप्प बसा. हं. कसला कानावला? कसला कानावला दिला नाही बाप्पाला.
<coughs> काय झालं, एका दिवाळीला मी अश्विनीच्या घरी गेलतो आणि म्हणजे लग्नाच्या आधी बरं का, कसं आता रेशमा मिळवणी म्हणून गेलतो हिच्या घरी, तर अक्षरशः हिने मला कानावलं करत होती, ही कानावलं करत होती, करंज्या शंकरपाळ्या कानावलं करत होती.
हं, हं. करंजा करत होती, करंजा.
अक्षरशः मला म्हणले सुद्धा नाही, दाजी घरात या, चहा प्या. असलं असलं रागात बघितलं माझ्याकडं, असलं रागात बघितलं माझ्याकडं.
नको विचार.
मी
तुम्ही वेब सीरीज मध्ये बघत होता. मला घरी कोण आलेलं अजिबात कपत नव्हतं.
ती गोट्या घरी गेला तरी गोट्याला दम द्यायची. आणि मी घरी गेलो बरं का, लाड लाड म्हणलं बुक वहिनी आहे घरी, चला चला. आणि एकटीच करत होती बरं का, शंकरपाळ्या ही करत होती. आता म्हणलं चला जाता जाता वहिनीची गाडी घेऊन जावं म्हणून ही जी गाडी घरी गेलो, शंकरपाळ्या करत होती. पण मी दारात गेलो की माझ्याकडं असं रागात बघितलं, असं बघितलं, कसं बघितलं बघ, असं बघितलंय तुम्ही विचारूच नका.
गप्प बसा.
आईला म्हणलं ही पोरगी लई डेंजर दिसती. मी चप्पल काढले, बूट घातले, काढलेला कसा घाला ते सुद्धा कळालं नाही. हायसा घातला आणि हायसा निघून आलो. पण म्हणलं नको बाबा, लय डेंजर काम आहे यांच्या घरी.
हां.
पुन्हा काय ह्यांच्या घरी गेलो नाही मी, अजिबात नाही. मला वाटतं त्याच्यावर लग्न झालं असं आमचं 6 महिन्यांनी. आणि ही रडत होती, मला शिव्या देत होती लग्न जमल्यावर. तुम्हाला चेष्टा वाटत विचारा हिला. <laughs> म्हणजे लय मोठा किस्सा आहे, पण सगळा सांगेन मी.
लग्न जमवलेलंच माहित नव्हतं. आणि मग कळाल्या मग परत ह्यांना शिव्या दिल्या आधी फोन करून.
<laughs> म्हणजे
तुझी काय गरज होती म्हणलं माझ्याबरोबर लग्न करायची, हा म्हणायची ना असं तसं.
म्हणजे काय झालं,
परत ह्यांनी बापूंला आमच्या घरी लावला, रात्रीतच लावला 11 वाजता.
11 वाजता लावलं.
ती पोरगी नाही म्हणती आणि तुम्ही लग्न जमवून आला, ती मला शिव्या देती, बघा काय आहे ती.
काय झालं, आम्हा दोघांचं लग्न जमलेलंच आम्हा दोघांना माहिती ना.
बापूंनी जमवलेलं अचानक मध्ये.
म्हणजे असं नाही की आमच्या म्हणजे हे झाले, आम्हा दोघांचं लग्न आमच्या बापूंनी जमावलं आणि गपचूप जाऊन जमावलं, म्हणजे डायरेक्ट जमवून झालं.
हात काढ बापू तोंडातून.
डायरेक्ट बापू केलं आणि जमवून आलं. जमून आलं काय झालं, ही मला माझ्या संग लग्न हो कशाला म्हणला, अरे तुलाच काय मलाच माहिती नाही लग्न जमलेलं, तर तू काय घेऊन बसली. तर लय किस्सा आहे, लय हसायसारख्या गोष्टी इथं. ती लाईनीवर सांगायला लागलं रीतसर कसं कसं झालं, कसं कसं जुळलं, फक्त काही पात्र काटायला लागते.
का?
हां हां, म्हणजे <laughs> असा विषय.
हम्म हम्म.
तर सांगावं म्हणलं असंच तुम्हाला, लय मोठी कहाणी आहे आमची.
हम्म.
हां, आणि हिने लय मला म्हणजे लय लय त्रास दिला लग्नाच्या आधी मित्रांनो. काय शंकरपाळी दिली नाही, ह्याच्यावानी करायची, नसन खवडेवानी करायची.
बसा गप.
हिची मम्मी सुद्धा माझ्याकडे बघायची, अशी बघायची, आपा असं बघायचं.
सोन्या कशाला आले पोरगं हे? <laughs> आणि रेशमोनी माझ्या बहिणीकडे बघायचं नाही.
मग बरोबर का नाही चिवा?
अगं काय तुझ्या बहिणीच्यात काय हे ठेवलंय का काय सोन्यासारखे का काय मला काय आणि माझं दुसरीकडे जमलेलं असं नाही की तिच्या नाकात मी.
हा मग कशाला येत होता आमच्या घरी?
अगं कवा यायचो कवा, आता तिथं माझ्या बहिणीच्या घरी गेल्या ह्यांच्या घरी जाणारच नाही, शेजारी घर होतं.
काय गरज आहे?
पण मी एवढं पाठीमागचं का सांगतोय कलू, का का सांगतोय तर का तर तुम्हाला सांगणं गरजेचं, कळणं गरजेचं आहे. ह्यांनी मला किती त्रास दिलाय, किती किती मला छळलं या बकीने, सगळ्या गोष्टी ना गोष्टी मी सांगणार.
हो हो.
तर असू द्या ह्या गोष्टीवर, बाकीचा व्हिडिओ उद्या सकाळनं बघा. आणि बाय सगळ्यांना. मी ह्या गोष्टीवर जरा आमचा दरवाजा बसायच्यात, तर दरवाजाचं आधी नियोजन आहे कसं काय पावडर कोटिंगला टाकणं, कुठं काय करणं, ते केमिकल हे सगळं व्यवस्थित चाललं ना. दरवाजा करायचं, लाकडी दरवाजा, बाथरूमचा दरवाजा आणि मोहाचा दरवाजा थोडा सागवानी, ग्रिल वगैरे सगळं बसवायचं.
2-3 दिवसात बसतील दरवाजे. होय.
<clears throat> तर बाय सगळ्यांना. आज गार लागले मित्रांनो, पहाटे पहाटे वातावरण
वातावरण चेंज झालंय आता. गहू टाकलं भिजाय कुरड्याचं, पाऊस जरा गेलाय तर. काय म्हणता मग अजून अजून काय स्टोरी तुमची?
स्टोरी एका दिवसात सगळं सांगितलं, मग काय मोहर काय ह्यांनी काय ऐकायचं आणि मी काय सांगायचं.
<laughs> बर, उर्वरित भाग उद्या का?
हा उर्वरित भाग उद्याच्याला, पण पहिल्यापासून सांगेन कसं कसं झालं, काय काय झालं.
ची.
आणि आमची चिव आहे ना पिल्या आहे ना, मम्मीने लय पप्पाला त्रास दिला ना बा लहानपणी, आणि तेव्हा लग्नाच्या टायमिंगला हा दिला ना.
हो.
हा माझं सोनं आहे पप्पी दे चल, आणि चल सगळ्यांना सांग
बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना आहे ना. गुड मॉर्निंग,
कसे आहेत सगळे? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा म्हणा.
आणि चिवने आंघोळ केली, फक्त झिपरे विचारल्या नाही तर.
रोज करत नाही का म्हणा. आणि दात घासलं का, दात घासलं का? वास येतो पळ येत ना, पळ पळ लगेच दात घासायचं.
रडली.
कुठे चप्पल, कुठे चप्पल, कुठे दात घासायचं. चल दात घास, चल चल दात घास, दात घास, कसलं बघायचं नाही.
जाऊ दे, माझं राहिलं झाडून काढायचं. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना. ओ बाय बाय. हो का कशी ती तिकडं कमरो हात देऊन उभा राहिली आहे आणि ही इकडं उभं राहिली कमरो हात देऊन. इकडे ये, चल ये.
मग तू दात का घासत नाही, तू दात का घासत नाही मग?
मला सकाळचं ध्यानच होत नाही दात घासायचं. मग
मग आणू त्याची कशी घासते, मी कसं घासतो, मम्मी कशी घासते?
तुम्ही घासतच नाही.
अरे बा तू झोपीत असती तेव्हा मी दात घासतो. बघ बरं
दिवस झाला.
उतर, चल उतर, पिवळं झालं तर माझं काय मध्ये चालू, मी घासतो रोज दात.
कसं करा?
चल बाय, डोकं विचार. बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.